बघा मित्रांनो, किती मोठी कोळंबी आहे. सिंगडे बघा. चावाई तसं ठेव ना कॅमेऱ्याच्या समोर. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या manoj vlogvala या चॅनलवर. तर खूप दिवसानंतर व्हिडिओ मी बनवतोय, कारण आहे मित्रांनो थोडंसं प्रॉब्लेम झालेला होता, ते तुम्हाला नंतर सांगेन. तर संध्याकाळचे वाजलेले आहे, तर 4 वाजून जास्त मिनटं झालेले आहे. तर आम्ही ओहलाला आलं आहे, आमच्याकडे ओहोळ म्हणतात हे पावसाळ्याचे पाणी आता हे आटत आटत आलं आहे ना, तर याच्यात मासली भेटतात वेगवेगळी जातीची, कोलंब्या, झिंगा आपण म्हणतात, झिंगा, कोलंब्या, तसेच अरल अरल आणि पडला आता मी अरल अरल करतो ना, अरल वगैरे ते आपण पकडण्यासाठी आलेले आहे. तर पागीर घेऊन आलेले आहे भाऊ, तिकडे पागीर टाकत आहे. तर बघूया काय काय भेटतंय, आपण प्रयत्न करत आहे. तर काहीतरी आलेलं आहे वाटतं, बघा मी व्हिडिओ बनवण्यासाठी आलेला आहे नुसता. अगोदर 2-3 पागीर टाकून झाली तेव्हा मी व्हिडिओ बनवला नव्हता. गावठी मछली, गोडी मासे बघा, नंतर तुम्हाला खाली करून पण दाखवेन सर्व किती आम्ही पकडतात ते. बारका मासे. आम्ही मित्रांनो लेट आलो ना, अगोदर पकडून गेले असतील, आम्ही लवकर आले असते तर भेटले असती. म्हणजे अगोदर याच्यात <clears throat> पागीर वगैरे टाकून पकडले असतील त्या लोकांनी. याच्यात पण टाकस काय याच्यात ना? बरोबर ना. कोळंबी भेटा पाहिजे मग. गोडा मासा, गोडा खारा खाऊन खाऊन थकलो, तर गोडा मासला एक दिवस तरी खायला पाहिजे. कोळंबी आली, हा मस्त कोळंबी आली रे. दोन ना, भारी. बघा कशी दाखव ना, एक दुसरी कोळंबी आहे ना, ही बघा मित्रांनो. मस्त ना, हे बघा. मी धर बरं, हे शिंगडे खाली चावल.
चावल चावल.
हो हो हो, चावाई चावाई. मित्रांनो बघा, दिसते का नाही बरोबर? तर हे शिंगडे बघा, शिंगडे चावायला येते. हो हो, शिंगडे कसं करत आहे, धर चावाई. <laughs>
एका हाताने एका हाताने
हं? टाक ना मोबाईल करून दे. चावला का काय?
चावल.
2-3 तरी मोठे मोठे वस्तू आले ना काहीतरी मसले तर मग मजा येईल. तिकडची खाली खाली सिंस वरतं वरतं हिंडत जा जा. तिकडे पण पाणी आहे थोडा, त्याच्यात पण मासली हवीच. अजून एक तास म्हणजे एकदा इकडे टाकायचं आहे. वरतच ना परत.
कोणबी कोणबी हवी एखादा असं दोन कोळंब्या मस्त भेटल्या.
वा गेली. भारी ना. पिवसं नाही दिसलं काय?
दोन बंदरा बारीक.
मस्त मोठं मिळलं. जरू तरी पकडून जात होतो मित्रांनो, भरपूर जण पकडून गेले असतील. आला आहे काहीतरी मस्त मसला आहे, मस्त काहीतरी.
नाही. कोळंबी.
चल बे. अरे तशी झाली ना. हा ठीक आहे, बारीक आहे पण. ते बारकं दिसत
अरे ये मासा मी सांग ये.
होते काय ना मित्रांनो.
काय नाही. पाण्यात टाक.
हे काय मासे असतील तुम्ही ओळखा, काय सांगता त्याला? हे फार आहे तसे टाकून देतो. मजा येत आहे, एक एक तरी भेटत आहे, कारण मोठी मोठी कोळंबी आहे ना, पायाच्या अंगठ्यासारखे, तर खूप मजा येते. भाजी तर झालेलीच आहे समज. मग तुम्हाला टोटल किती आम्ही पकडलेले आहे ना ते खाली करून दाखवेन. अजून तर इकडे फिरायचे आहे, इकडे पण टाकायचे आहे. परत एकदा टाकतोय नंतर इथेच तीनदा टाकला तर तीनदा पण फुकट नाही गेला.
पावसाळ्याची ताक खायो रेवलला भरून जाय वरतच येतं. हा खायो आम्ही किती खोल आहेत बघा, एवढं पूर्ण भरून जाय पाणी वरून पुरे येतं. काय रे दिडक होता काय?
घोंडी ना फटी रहता त्यात कोण बी मग.
आहे काय बरं आहे काय काहीतरी आहे ना? अरे हा रल रल पण मोठा मोठा आहे बघा मित्रांनो. हे बघ.
कोण बी नाही काय रे?
रल.
कोण बी नाही काय?
गिना तर कोण बी ही दोन तिकडचे काय आहे दिडो काय हा खतरनाक <laughs> सिंगडा चाव.
चालू.
आहे अरल आहे अरल अरल नाही ना मासला काहीच नाही रे. ए झालं ये ना, ये मासला काय खतरनाक कटा गेला.
ते नाही.
वाव खतरनाक.
ते हसीत ना ती मस्तीत दाखवते.
ते बारीक होता ना पण काय मासलं असेल बघा मासलं.
कोण बी नाही घे.
ते काही टाकून द्यायचं काय?
काय बी ठेवले ते.
फार चिकट <laughs> चिकट काय रे,
फार
फार चिकट रड कसा चिकट म्हणत काय
कोण बी नाही.
तिथंच कोण बे तिकडे दिसे. हा
नाही, पाणी जास्त कोण बी आहे.
चला फुकट नाही गेला.
कचरा आहे तो भरतात काय?
कचरा फार आहे मित्रांनो.
मसला
आहे वाटतं काहीतरी. अरल अरल अरल.
काटे कोणते नाही ते रे?
फार मोठं नाही.
चिकट काय?
चार चिकट अरल मोठे मोठे. यो खरबा काय रे यो? गावठी खरबा. मग आपले नंतर खाली करून दाखवू ना, तेव्हा आपण बघू कुठले कुठले मासीचे नाव काय आम्ही सांगतात ते. इकडे एक मासला आहे, जमकत आहे दोन. काय रे, काय सांगत त्याला काय माहित. मित्रांनो कमेंट करा, हे मासाचे नाव काय हे मासाचे. भरपूर भारी झाली. दोन तीन इकडनं टाकून आलो. खूप मजा आली मित्रांनो पकडण्यासाठी. आत्तापर्यंत एवढ्या पकडलेल्या आहेत आणि याच्यात काय काय मासले आहेत ते तुम्हाला नंतर घरी गेल्यावर दाखवतोय. अजून पाणी थोडं थोडंसं असं वाहत आहे, बघू शकता. टाकला त्याने तिकडे. घेऊ काय तिकडेच वरी आणू काय? चिंबोरीची जरा बघा मित्रांनो. अरे मस्त इकडे टाकून यायचे. अरे एखाद दिवस परत यावं लागेल, मजा आली. बारीक बारीक झालं ना दीड बारकं टाकून दे.
बारका ते परत पाणीत सोडून देऊ. बारीक काही खायमध्ये नाही ते तर वाढेल तरी.
रील नाही
नाही हो तिकडेच.
खूपच साडे म्हटले का तो सगळं कमी तिकडे राहतं.
मोठा शेवटला मित्रांनो भरपूर अशा मस्त मोठ्या कोळंब्या भेटले. बघा, दाखव ना असं असं दाखव ना, असं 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 दाखव ना. एक दात दात एवढं मोठं धवस काय असं ठेव ना कॅमेऱ्याच्या समोर. हां बापरे, खतरनाक दिसत सिंगडत तरी खतरनाक. तर घरीच जाणार होतो. ओय चावली होती. अरे डेंजर सिंगड काय काय खतरनाक ना. ठेव. खतरनाक. बघा मित्रांनो, घरी घरी मित्रांनो आता चाललोय. घरी जाऊन खाली करून तुम्हाला दाखवतोय. भरपूर असा खजिना माशांचा सापडलेला आहे. कोळंबी, अरल, वेगवेगळी प्रकारची मासे ते तुम्हाला दाखवणार आहे. तुमच्याकडे काय सांगता तर तुम्ही कमेंट नक्कीच करजा. तर आता घरी जाऊ. एक 2-1 तास झाले असतील, 4 वाजता आलेले होते, 6 वाजलेले आहे. तर आता घरी जातोय आणि तुम्हाला घरी जाऊन हे सर्व मासे खाली करून दाखवतोय. टोपामध्ये कोळंबी वगैरे किती आलेली आहे टोटल, आणि मोठे मोठे आता शेवटी खूप मोठे मोठे कोळंबी, अरल वगैरे भेटले. घरी आलो मित्रांनो, खाली करतोय. <laughs> बघा मित्रांनो,
कुठे एवढी मोठी मसली रे ते? ये कोण बरं पहिल्यांदा मी तर
कोलंबी
कोण बी नाही होती.
सिंगडं.
फारच मोठी ना.
तर मित्रांनो भरपूर कोळंबी, हे बघा ही कोळंबी.
खरबा ना खरबा मोठा.
हो
एक बीजी काढ ना, ही काढ ना, ही नाही अजून बीजी. ही ना, ही ना
अरल
ही ना नाही बाप्पा
सिंगडं लाईनला ठेवतोय. पल बाई पल पुरले का?
बारीक लागेल.
बारीक आहे गोडी खाते पायाच्या
इथं लागेल नाही. हे खाडण्याचे व्हिडिओ ना.
सारखे आहेत.
हातात दाखव भैया. जा प्रगती. खाली. हा.
ठीक आहे.
काऊ. काऊ.
<laughs> खतरनाक. हे काय चिंबोरी होता काय? बारीकला चिंबोरी बघा मित्रांनो, पोपीसारखी दिसत. ही चांदस ते हो परत ना. चला मित्रांनो, खूप मजा आली. खरबा दाखव, खरबा बरोबर. खरबा, गोडी मासी, गोडी मासली आणि कोलंब्या, भरपूर कोलंबे पकडलेले आहेत. तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडला असेल. असेच व्हिडिओ नवीन नवीन बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा कुणी केला नसेल, आणि नक्कीच कमेंट करा. असेच तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येईल. कधी खाडीत गेला तर खारे मासे <clears throat> पकडताना सुद्धा तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतातच. मागे पण मी व्हिडिओ अपलोड केलेलेच आहे. आणि ही आज आम्ही गोडी मासे पकडले, एखाद दिवस परत जातील. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया.